समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
पनवेल- नवी मुंबई प्रिंट आणि डिजिटल पत्रकार संघातर्फे पनवेल परिसरातील गरीब, गरजू विद्यार्थी आणि नागरिकांना तेहतीस सायकलचं वाटप पंधरा ऑगस्ट रोजी करण्यात आलं. यावेळी अनेकांनी या उपक्रमाचं विशेष कौतुक केलं. यावेळी रामदास शेवाळे, जिल्हाप्रमुख, सईद मुल्ला, माजी नगराध्यक्ष, प्रीतम म्हात्रे, माजी विरोधी पक्षनेते, प्रथमेश सोमण, शिवसेना महानगर प्रमुख पनवेल, डॉक्टर गिरीश गुणे, मंगेश परुळेकर, ओरियन मॉल मालक, हर्षला तांबोळी, उद्योजिका, मुख्य वितरक सदाशिव बिराजदार, ॲडव्होकेट मनोहर सचदेव, गोरखनाथ पोळ, पत्रकार संघटनेचे अध्यक्ष मयूर तांबडे, उपाध्यक्ष समीर वेशविशकर, सचिव दीपक घरत, दीपक जगे, अशोक गोरडे, रमेश भोळे, दीपक कांबळे, मिलिंद खारपाटील, पंकज तांबडे यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
पत्रकार बंधू आणि आजचे उत्साहमूर्ती सर्व विद्यार्थी मित्र, सर्वप्रथम आजच्या या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आजचा जो कार्यक्रम आपण इथं करायला आलो त्याबद्दल देखील आपल्या सगळ्यांना शुभेच्छा. पत्रकारिता वेगवेगळ्या असतात. आता आपण हे नवी मुंबई आणि पनवेल प्रिंट मीडिया I T पत्रकार संघातर्फे हा कार्यक्रम करतो आहोत. शोध पत्रकारिता असते, कोणी स्तंभ लिहिणारे पत्रकार असतात, कोणी छायाचित्रण करणारे पत्रकार असतात. आज मी ह्या कार्यक्रमाला त्या निमित्ताने तुम्हाला समाजी समाजभिमुख पत्रकारिता म्हणेन. म्हणजे थोडा अवघड शब्द आहे, पण याचा अर्थ असा होतो की समाजाचं देणं लागतं ह्या हिशोबाने किंवा ह्या विचार करून केलेली पत्रकारिता म्हणून असा कार्यक्रमाचं वर्णन करता येईल. मुलांनो, तुम्हाला सायकल मिळाली आहे. त्या सायकलचं दोन गोष्टी साध्य तुम्हाला होणार आहेत. एक म्हणजे तुमचं शाळेचं जाणं सुकर होणार आहे, शाळेला जाणं सोपं होणार आहे. तुम्हाला मी सांगणार आहे की रोज घरापासून शाळेला जाताना जे काही तुम्ही सायकल चालवणार आहात, ज्यांनी तुमचा व्यायाम घडणार आहे, त्यामुळे तुम्ही फिजिकली पण फिट राहणार राहणार आहात. म्हणजे शारीरिकदृष्ट्या देखील तुम्ही समर्थ राहणार आहात. का तर रोज दररोज सायकल गाडीत बसून जायचं, रिक्षाने जायचं, त्याच्याऐवजी सायकल चालवत जायचं, त्याच्याने तुमची शारीरिक सामर्थ्य वाढणार आहे. म्हणजे तुम्ही शारीरिकदृष्ट्या समर्थ आणि बलवान होणार आहात. तर जी मिळालेली सायकल आहे ती घरात ठेवू नका आणि रिक्षाने सायकल शाळेला जाऊ नका, तर तिचा वापर करा. वापर करण्याने तुमचं शारीरिक सामर्थ्य वाढणार आहे आणि तुम्ही फिजिकली फिट राहणार आहात.
आज जे सायकल वाटप म्हणजे मी राजकारणात बघितलंय की विविध पक्षातून हे सगळे उपक्रम करत असतात, परंतु पत्रकार संघातर्फे असा कार्यक्रम होणं म्हणजे खरोखर कौतुकाची गोष्ट आहे. एकदा जोरदार टाळ्या तुमच्यासाठी देखील झाल्या.
पाहिजे, कारण शेवटी कुठलाही कार्यक्रम करताना अडचणी असतातच आणि जो काम करतो त्यालाच अडचणी असतात, जो काम करत नाही त्याला अडचणीच नसतात, कारण तो कामच करत नसतो. त्यामुळे तुम्ही खरोखर हे खूप चांगलं कार्यक्रम हे करताय आणि आजच्या या अशा कार्यक्रमासाठी पनवेलमधले सगळे ज्येष्ठ आणि प्रतिष्ठित नागरिक देखील उपस्थित आहेत. मी नागरिक पहिले म्हणेन, कारण गुणे सरांना तर आपण नाव एक चांगलंच ठेवलंय, ते सगळ्या लहानांपासून थोरल्यांपर्यंत माहिती आहे. गरिबांचा दैवत म्हणून त्यांना नाव पडलेलं आहे आणि त्यांच्या केलेल्या कामाच्या कर्तृत्वावर पडलेलं आहे. त्यामुळे मी गुणे सर, मुल्ला सर, आमचे मंगेशजी पनवेलकर सर, लोकमतचे पदाधिकारी सगळे आणि आमचे मित्र प्रथमेशजी सोमण, आमच्या दीदी आणि सगळीच मंडळी आणि ज्यांनी आपल्याला बसण्याची व्यवस्था केली ते देखील इथे आहेत. हे सगळ्या गोष्टींचा समेळ पत्रकार बंधू, मला वाटते सगळे आज दिसत आहेत, तुम्हाला घाबरूनच सगळे इकडे आले असं वाटतंय असं मला म्हणाला आणि जोरदार हसले सगळे. म्हणजे एकदा ते देखील वाक्य खरं, परंतु हसण्याचा भाग वेगळा राहिला. हे सगळे तुम्ही चांगलं काम करताय त्या कौतुकाची थाप द्यायला इथे सगळेजण आले, यासाठी देखील तुमचं मनापासून मी कौतुक करतो. आणि आजच्या दिवशी तुम्ही या लहान चिमुकल्यांना त्यांच्या पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी किंवा घरातील काही गरज असेल तर ते कुठे जाण्यासाठी आपण सायकल त्यांना देताय. आणि नवीन सायकल म्हणजे आज सायकल खरेदीला जायचं तर या सात आठ दहा हजार शिवाय सायकल मिळत नाही आणि अशा परिस्थितीत तुम्ही तीस सायकल, मला वाटतं तीस सायकल देताय, तेहतीस सायकल तुम्ही देताय, म्हणजे ही काही सोपी गोष्ट नाहीये. तेहतीस सायकल आणि नुसता आकडा जरी बघितला तर ते लगेच लाखांमध्ये आकडा तो जातो. आणि या सायकल तुम्ही खरोखर मेहनत घेऊन, कारण आम्ही तुम्हाला लहानपणापासून बघतोय. आज आमच्या कुरगुडेंचा वाढदिवस देखील आहे, विचारलं वय किती तर चोपन्न सांगितलं. खरोखर ते वाटतात का सर, तुम्हीच सांगा, चोपन्न वर्षाचे पत्रकार झाले. आणि खरोखर मी पूर्णतः तुम्हाला आज वेगळ्या माध्यमातून बोलते, अजिबात राजकीय किंवा याच्यातून बोलत नाहीये. ही सगळी मंडळी आम्ही तर प्रथमेश आम्ही लहानापासून शाळेपासून तुम्ही बघताय, मंगेश शेठना आम्ही हिरो म्हणून बघायचो, ते आज आपल्या पुढे चांगले म्हणजे आदर्श आहे. म्हणजे अजिबात मी अजिबात याच्यावर बोलत नाही. मुल्ला साहेबांना आपण नगराध्यक्ष म्हणून बघितलंय, गुणे सरांना तर आपण म्हणजे मी त्यांची एकच आठवण सांगेन की त्यांची एक वेळ अशी होती, मी रात्री सव्वा दोन की अडीच वाजता गेलो, अडीच पावणे तीनला मी आणि मला वाटतं ते रवींद्र बघत होते आणि सर ओपीडी चालू होती आणि ओपीडी चक्क त्या उरणच्या महिला होत्या तिथे आणि ओपीडी चक्क सरांना असे डोळे असे झापत होते, म्हणजे तरी सुद्धा ते ओपीडी मध्ये आहेत. म्हणजे खरोखर यांच्यासाठी जर एकदा जोरदार टाळ्या आणि देशात नाही तर विदेशात जाऊन, ते पण गरीब देशांमध्ये विदेशात जाऊन ते कार्यरत आहेत. तुम्ही बघताय भारताच्या कानाकोपऱ्यात तर आहेतच, परंतु परदेशात जाऊन देखील किती शस्त्रक्रिया केल्या त्यांची गणती तर त्यांना सुद्धा नसेल, परंतु खरोखर हे असं पनवेलला भाग्य लाभलंय यासाठी देखील मानवस्वी आनंद आम्हाला होतो. आणि पुढील वाटचालीसाठी सर तुम्हाला उदंड आयुष्य या सगळ्याच मंडळींना लाभू दे ही परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो. आणि मुलांनो, तुम्हाला एकच सांगतो, हे मला सुद्धा कधी वाटलं नव्हतं की असं स्टेजवर येऊन कधी मी भाषण करेन, परंतु ही सायकल मिळाले, पत्रकार बंधूंकडनं मिळाले, देशाचा तिसरा आधारस्तंभ असलेल्या सगळ्या मंडळींकडनं मिळाले, तर तुम्ही याचा वापर चांगल्यासाठी करा, नक्कीच तुम्ही कराल, परंतु आपल्या आई वडिलांचं, आपल्या कुटुंबाचं आणि भारत देशाचं नाव पुढे जाण्यासाठी तुम्ही या सायकलचा वापर करा. एवढ्याच शुभेच्छा आजच्या दिनी मी तुम्हाला देतो आणि पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. जय.